Nashik Panchavati police ठाण्याच्या हद्दीत मेरी कंपाऊंडमध्ये मध्यरात्री एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलाची हत्या झाल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आले असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. मेरी कंपाऊंड परिसरातील मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन प्रवीण कोकाटे, वय 28, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, nashik या युवकाची मंगळवार दिनांक 20 रोजी मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्यांनी डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात गगन यांचा मृत्यू आढळून आल्याने त्यांनी पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच nashik पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. यावेळी पोलिसांना गगन यांच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. तसेच ही हत्या प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाले असल्याचा संशय वर्तवण्यात येत आहे. या हत्या करणाऱ्या मारेकऱ्याचा शोधार्थ पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे. Dainik Bhramar, Nashik.